राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक आदर्श भारत माझा नमस्कार मी प्रीतम जनार्दन म्हात्रे शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्हा खजिनदार येत्या दोन ऑगस्ट रोजी पक्षाचा वर्धापन दिन दरवर्षी आम्ही साजरा करत असतो आणि ह्या वर्षी सत्याहत्तरावा वर्धापन दिन एक तारीख या रोजी आम्ही जासई येथे दिबा पाटील साहेबांची जन्मभूमी आणि कर्मभूमी येथे साजरा करण्याचं ठरवलं आहे आणि दोन आणि तीनला पंढरपूरला अधिवेशन पक्षाचं आहे तर नक्कीच मी माझ्या तमाम लाल लालबहादूर कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनासाठी जासई येथे सकाळी दहा वाजता एक तारखेला आणि दोन तारखेला दुपारी एक वाजता कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे तर आपण या कार्यक्रमासाठी यावं ही विनंती करतो आणि शेतकरी कामगार पक्ष दोन ऑगस्ट ही एक वेगळी आमच्यासाठी पर्वणी असते की इथून आम्ही पुढच्या वर्षाची चालना किंवा पुढच्या वर्षाचे विचार आम्ही नेत्यांचे कार्यकर्त्यांचे घेऊन आम्ही काम करत असतो तर खरोखर अशा या पक्षात एकनिष्ठ राहून काम करण्याची एक वेगळीच मजा आम्हाला नेहमी अनुभवायला मिळते आणि शेतकरी कामगार पक्ष म्हटलं की सगळा न्याय हा आम्हाला रस्त्यावर उतरूनच घ्यावा लागतो किंवा मिळवावा लागतो आमी या पद्धतीनंच आम्ही काम करत आलेलो आहोत तर नक्कीच माझी तमाम पनवेल उरण रायगड या सगळ्या भागातील कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना विनंती आहे की आपण आम्हाला जी चालना प्रेरणा देता त्या प्रेरणेने आम्ही काम करतोच परंतु इथून पुढे एक वेगळ्या प्रकारे काम करायला तरुण मंडळी मागत आहेत कारण आजकाल हे सगळं फोन इंस्टा फेसबुक ह्याचं माध्यम वापर करून सगळीजणं पुढे जात आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाची एक खास गोष्ट अशी आहे की रस्त्यावर उतरून आणि प्रत्यक्ष जाऊनच किंवा प्रत्यक्ष घरात पोचूनच आपण काम कर करतो आणि ते करत आलो आणि यापुढेही करत राहणार तर पुन्हा एकदा या वर्धापन दिनाच्या मी मनापासून सर्व माझ्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना मनापासून शुभेच्छा देतो